नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे फणसाचे वडे. तर त्यासाठी मी इथे बरक्या फणसाचे गरे घेतलेले आहेत आणि ते चाळणीमध्ये घालून त्याचा छान असा रस काढून घेते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या गऱ्यांचा मी रस काढून घेणार आहे. हे आपण मिक्सरलासुद्धा याच्यातल्या बिया काढून मिक्सरलासुद्धा लावू शकतो, पण असं रस काढून केलं ना की खूप छान वडे होतात. त्यामधला चोथा पण बाहेर निघतो ना, त्यामुळे आता बघा असं रस निघत आहे आणि अठळासुद्धा वेगळ्या होत आहेत. तर ह्या अठळा मी काढून घेणार आहे. या अठळांची भाजीसुद्धा केली जाते आणि छान जवळा टाकून याची आमटीसुद्धा केली जाते. आता ह्याचा छान रस निघालेला आहे गऱ्यांचा आणि हा जो चोथा आहे तो मी टाकून देणार आहे. आणि अशा पद्धतीने मी छान रस काढून घेतलेला आहे सगळा. तर हा एक अख्खा फणस होता छोटा, त्या फणसाचा हा पूर्ण रस आहे. तर तो मी रस आता एका कढईमध्ये घालून घेते आणि हा रस आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती गोड हवे आहेत वडे त्याप्रमाणे घालायचं आहे. तर रससुद्धा गोडच आहे, तर गूळ पण मी बऱ्यापैकी गूळ घालत आहे. साधारण 1 वाटी गूळ घातलेला आहे. आता गूळ विरघळेपर्यंत आपण हे गरम करून घेणार आहोत. गूळ छान विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि एका भांड्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेते आहे 4 कप.
तर तांदळाचं 4 कप पीठ असेल तर त्याला 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप ज्वारीचं पीठ असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता मी गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ यामध्ये घालून घेते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया पीठ. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता जो आपण रस गरम करत ठेवलेला आहे तो यामध्ये घालणार आहोत. खूप जास्त वेळ गरम करायचं नाही आहे रस, कारण मग कडक होतात वडे. आणि मी जसं सांगितलं की गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर मी तसंच हे केलेलं आहे आणि आता मी हे पिठामध्ये घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेते. कोकणामध्ये फणसाचे वडे असे बनवले जातात. मी आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. खूप गरम आहे रस, त्यामुळे आपण हे हाताने करू शकत नाही. नंतर थोड्या वेळाने मी हाताने हे छान मळून घेणार आहे पीठ. आणि आता पीठ मळताना थोडंसं पाणी, थंड पाण्याचा आपण वापर केला तरी चालेल जर हवं असेल तर. आणि व्यवस्थित पीठ आता मी मळून घेणार आहे. हे वडे वाटाण्याच्या भाजीबरोबर छान लागतात किंवा चहाबरोबरसुद्धा खूप छान लागतात.
पीठ मळून झालेलं आहे. आता अर्धा तास मी हे झाकून ठेवून देते आणि मग अर्धा तासाने आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर बघा आता अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास मी पीठ हे ठेवून दिलं होतं आणि आता पीठ छान व्यवस्थित झालेलं आहे. वडे बनवताना पुन्हा थोडंसं पीठ घेऊन मळून घ्यायचं. आणि आता इथे मी प्लॅस्टिक एक वापरणार आहे. तर तेलाची पिशवी इथे आहे माझ्याकडे, तीच वापरत आहे मी. आणि गॅसवर तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. आणि असे छान पातळ असे वडे आपण थापून घेणार आहोत. तर तेल गरम झालं आहे का ते चेक करते. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण जो वडा थापून घेतलेला आहे तो यामध्ये सोडून घेऊया. दुसरा पण वडा आपण थापून घेऊया. पिशवीला तेल लावून घेतलं आणि त्यानंतर वडा थापून घेतला. छान पातळ असा वडा थापून घ्यायचा आणि छान असा टम्म फुगलेला आहे वडा. दोन्ही साईडून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते. आणि पीठ आपण थोडेसे बनवून पीठ ठेवून दिलं दुसऱ्या दिवशी करण्यासाठी तरीसुद्धा चालतं, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आपल्याला जेव्हा हवं तेव्हा आपण करू शकतो. तर आजची फणसाच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.